महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी ऑफलाईन माध्यमातून घेण्यास राज्य शासनाने मार्च महिन्यात परवानगी दिली. मात्र त्यानंतर निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे जूनअखेरपर्यंत परीक्षेच्या आयोजनाबाबत पावले उचलता आली नाही. त्यात आता पुन्हा काही महिन्यांनी राज्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टीईटी परीक्षा रखडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. राज्य परीक्षा परिषदेने यंदा टीईटी ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे ठरवले आहे, मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे ऑफलाईन पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतला. राज्य शासनाने मार्च महिन्यात ऑफलाईन परीक्षेसाठी परवानगी दिली, मात्र त्यानंतर सोळा मार्च रोजी लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाली. मेअखेर आचारसंहिता उठताच राज्यात शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ विधान परिषद निवडणूक आचारसंहिता लागू झाली. त्यामुळे परीक्षा परिषदेला जूनअखेरपर्यंत परीक्षा एजन्सी नियुक्तीसाठी निविदा मागविणे, सीईटीची जाहिरात प्रसिद्ध करता आली नाही. त्यात सप्टेंबर महिन्यात विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता असून टीईटी परीक्षा पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता वर्तविली जात आहे. टीईटी केव्हा होणार याकडे विद्यार्थ्यांचे लक्ष. शिक्षक होण्यासाठी टेट परीक्षा देण्यासाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. राज्यात सध्या एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पदांवर शिक्षक भरती सुरू आहे. तसेच आगामी काळातही रिक्त जागांवर शिक्षक भरती होऊ शकते. त्यामुळे पुढील टीईटी परीक्षा केव्हा होणार याची अनेक उमेदवार वाट पाहत आहेत. तीन वर्षांपासून टीईटीची प्रतीक्षाच. राज्यात नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये चार लाख अडुसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी उमेदवारांनी टीईटी परीक्षा दिली आहे. त्यामध्ये सतरा हजार तीनशे चोवीस म्हणजेच तीन पूर्णांक सात शून्य टक्के उमेदवार उत्तीर्ण झाले आहेत. डीटीएड पदविकेस प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे. त्यामुळे अर्जांवरही त्याचा परिणाम होऊ शकताय. सप्टेंबरमध्ये टीईटी घेऊ. टीईटी परीक्षेच्या आयोजनाबाबत तज्ज्ञांच्या कार्यशाळा घेत आहे. परीक्षा एजन्सी नेमण्यासाठी निविदा प्रक्रिया राबविली जाईल. त्यानंतर ऑगस्टमध्ये उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविले जातील आणि सप्टेंबरपूर्वी टीईटी घेण्यासाठी प्रयत्न करीत आहे.